अलमट्टी धरणाच्या उंची वाढी विरोधातील लढा आणखी तीव्र होताना आता पाहायला मिळतोय. कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात अलमट्टी धरणाच्या उंची वाढी विरोधात पूरग्रस्त नागरिक, शेतकरी आणि नेते यांची एक बैठक पार पडली. या बैठकीला काँग्रेस आमदार सतेज पाटील, माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यासह इतरही काही नेते आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती. या बैठकीत अलमट्टी धरणाच्या उंची वाढीविरोधात आता सभागृह आणि रस्त्यावरची लढाई करावी लागणार यावर एकमत झालं. दरम्यान सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी, नागरिकांनी जुलैमध्ये आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. दहा जुलै रोजी सांगलीच्या पाटबंधारे कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. राज्य शासनाने या अलमट्टी धरणाच्या उंची वाढीविरोधात कोणतीच ठोस भूमिका मांडलेली नाही. त्यामुळे आता या आंदोलनाची धार तीव्र होताना पाहायला मिळतेय.
आमची पुन्हा एकदा सरकारला विनंती आहे की ज्या गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत त्या संदर्भात काय तुम्ही नेमकं केलं याचा एक अहवाल तरी लेखी आम्हाला पाठवून द्या की बाबा हे जी बैठक झाली एकतीस तारखेला त्याच्या संदर्भात ज्या सूचना आम्ही दिल्या त्याच्या संदर्भात तुमचं म्हणणं काय लेखी आम्हाला द्या की या याची अंमलबजावणी दिली. आता या जिल्ह्यात तीन दोन तीन जिल्ह्यातले विद्यमान आमदार, विद्यमान खासदार पत्र पाठवतात, त्या पत्राचं उत्तर सुद्धा आम्हाला या ठिकाणी येत नाही. म्हणजे एक प्रथा असते, प्रोटोकॉल असतो, किमान त्या पत्राला उत्तर दिलं पाहिजे की बाबा या संदर्भातल्या या या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे शासनाची भूमिका ही अलमट्टीच्या संदर्भात संशयास्पद आहे असं आमचं मत आहे. त्यामुळे आम्ही सांगली कार्यालयावर पुढच्या एक आठ दहा दिवसामध्ये तारीख ठरवू आणि त्या तारखेला सांगली कार्यालयावर मोर्चा घेऊन जाऊ. तोपर्यंत शासनानं एक दहा बारा दिवसामध्ये नेमकं काय झाले, कुठपर्यंत आले परिस्थिती, नाहीतर ज्याचा उल्लेख उल्हास पाटलांनी केला दोन तीन दिवसातच पाणी चढणार आहे. म्हणजे एकदम पाणी चढायला लागले की मग बोलण्यात काय अर्थ असणार, आणि म्हणून ताबडतोब त्या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
ज्या अलमट्टी आणि हिप्परगीमुळं आपल्याला खऱ्या अर्थानं या महापुराचा तडाखा बसतो, मूळ दुखणं आहे ते पाण्याच्या गतीचं. आणि जाणार पाणी हळूहळू जातं आणि उरलेलं पाणी तुंबून राहतं. आणि या पाण्याला प्रवाह प्रवाहित करण्यासाठी त्याच्या त्या पाण्याची गती वाढवण्यासाठी ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या उपाययोजना कर्नाटक सरकारनं कराव्यात किंवा राज्य सरकारच्या सुद्धा काही जबाबदारी आहेत, त्या केल्याशिवाय पुराच्या कचाट्यातून आपली सुटका होणार नाही. त्या संदर्भामध्ये सरकार काही फारसं प्रयत्न करताना दिसत नाही किंवा गांभीर्यानं हा विषय घेताना दिसत नाही. आणि त्यासाठी सरकारवर दबाव आणण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. तीस जुलै पासून विधिमंडळाचं अधिवेशन चालू होत आहे. आपले दोन्ही आमदार जो आहेत त्या ठिकाणी परिषदेमध्ये आवाज उठवतीलच.
दौऱ्याला जाऊ, परंतु त्यांना पूरक म्हणून अजून एखादा काहीतरी आंदोलनाचा कार्यक्रम आपण घेतला पाहिजे आणि तो साधारणपणे आठ ते दहा जुलैच्या दरम्यान घेतला तर मग या लोकांना विधिमंडळामध्ये आवाज उठवता येईल. कारण पहिला आठवडा असाच वेगवेगळ्या मुद्द्यावर जाणार, तिथं काय आपल्या महापुराकडे कुणाचं लक्ष जाणार नाही. पण दुसऱ्या आठवड्यानंतर मात्र आपल्याला आपल्या महापुराच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये चर्चा घडवून सरकारच्या मानगुटीला बसून आपल्याला हे करावं लागेल. एका बाजूला रस्त्यावरची लढाई आहे, दुसऱ्या बाजूला सभागृहातली लढाई, अशा पद्धतीनं संयुक्त लढाई केली तरच कुठंतरी याच्यावरचं उत्तर निघेल. कारण हा प्रश्न दोन राज्याच्या संबंधावरचा आहे, हा प्रश्न केंद्र आणि राज्याच्या शी निगडीत आहे आणि त्यामुळं रस्त्यावरची लढाई आणि सभागृहातली लढाई या माध्यमातून आपल्याला पुढे जावं लागेल, एवढंच सांगतो. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.